अ, मी जॉईंट स्पेशलिस्ट आहे आणि आज मी मुद्दाम अ, माझे सर्जरी वगैरे पोस्टपॉन करून सरांना अ, सरांचे धन्यवाद करायला आणि सरांना भेटायला इथे आलो आहे. मी तुम्हाला अ, बाकी प्रोसेसबद्दल मी अ, जास्त बोलणार नाही, पण सरांनी जे आम्हाला एक पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअर क्रिएट करून दिलं, दोन गोष्टी मला खूप आवडल्या जी एस सीच्या. एक तर पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअर आणि discipline. He is very strict in his all his activities आणि जे काही त्यांचं शेड्यूल होतं. माझी वाईफ रोज सकाळी तीन ते चारच्या दरम्यान उठून तिच्या अफर्मेशन लिहिणं हे तिने तिने पहिल्यापासूनच जॉईन केलं. नऊ महिने तिने फॉलो केलं. बीइंग अ सर्जन माझं शेड्यूल खूप विचित्र असतं, नॉर्मल नाही आहे. तर मी कधी तीनला उठून सकाळी सर्जरीला जातोय, कधी मी रात्री दोनला वापस येतोय. तर मला हे जाणवायचं की तरी या सगळ्या ह्याच्यात ती एकटी सकाळी तीन ते चारच्या दरम्यान रोज उठून ते लिहिते, ज्या काही ॲक्टिव्हिटीज होत आहेत त्या सगळ्या फॉलो करते. आणि जेव्हा जेव्हा मी घरी यायचो, पूर्ण नऊ महिने आमचं डिस्कशन हेच राहायचं की आज जी एस सीच्या ग्रुपमध्ये हे झालं, आज ॲक्टिव्हिटीमध्ये ते झालं. सो ओव्हरऑल नऊ महिने पूर्ण पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअर होतं. मी मुद्दाम हे सांगायला आलो आहे, त्यातल्या त्यात कॉन्फरन्स असल्यामुळे, की माझी मनापासून इच्छा आहे की मी सरांना इथे धन्यवाद द्यायला आलो आहे आणि माझी मनापासून इच्छा आहे की ते जास्तीत जास्त भारतीयांपर्यंत पोहोचावेत, जेणेकरून फक्त त्या त्या कुटुंबाला चांगलं संतान मिळेल, फक्त ते त्यांचं एम नाही आहे, जेणेकरून आपल्या भारताला खरंच परत एकदा शिवाजी महाराज मिळतील, परत भगतसिंग मिळतील आणि आपल्या देशाचं परत आणखी चांगलं होईल.